शहरात शंकरा आय हॉस्पिटल व विजयशेठ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मोफत नेत्र शिबिरात बहात्तर रुग्णांची तपासणी एक्केचाळीस रुग्णांवर शस्त्रक्रिया अंधांना दृष्टी मिळाल्याचा आनंद वेगळाच उद्योजक विजय शेठ मेथा माणगाव शहरात शंकरा आय हॉस्पिटल नवीन पनवेल व माणगाव तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक विजय शेठ मेथा चॅरिटेबल ट्रस्ट माणगावतर्फे बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन महेंद्र पितांबर मेथा यांच्या प्रशस्त जागेत हॉलमध्ये जुने एस टी स्टँड जवळ माणगाव या ठिकाणी करण्यात आले होते या शिबिरात शंगरा आय हॉस्पिटलचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी नवीन बहात्तर रुग्णांची तपासणी करून एक्केचाळीस नेत्ररुग्णांना पनवेलेते नेऊन त्यांच्यावर मोफत यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे सदरचे शिबिर हे दर महिन्याच्या एका बुधवारी होत असते माणगावात गेली दोन वर्षांहून दो अधिक काळापासून सदतीस वेळा शंकरा आय हॉस्पिटल नवीन पनवेल व माणगाव येथील प्रसिद्ध उद्योजक शेठ मेहता चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे मोफत नेत्ररोग व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे या शिबिरात आत्तापर्यंत अठ्ठावीसशे तीनहून अधिक रुग्णांवर यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहेत शेठ मेहता हे समाजात सामाजिक बांधिलकी ठेवून काम करीत असल्याने ते अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम माणगाव तालुक्यात राबवित असतात नेत्ररोग शिबिराला दर महिन्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून दक्षिण रायगडातून या शिबिराचा लाभ गरीब जनता घेत आहे दक्षिण रायगडातील माणगाव महाड भिसळा श्रीवर्धन तळा पोलादपूर रोहा आदी तालुक्यांतील जवळपास गेल्या वर्षभरापासून शिबिरात अठ्ठावीसशे तीनहून अधिक रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली गोरगरीब जनतेला दृष्टी मिळाल्याचा आनंद वेगळाच असून जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजून यापुढेही आपण हे शिबिर राबवणार असून माणगाव तालुका मोतीबिंदूमुक्त करण्याचा आपला मानस असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना सांगितले सदर शिबिर आयोजित करण्यासाठी महेंद्र मेथा यांनी विनामूल्य जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मेथा परिवारातर्फे विजयशेठ मेथा मनीष मेहता विधिता मेथा यांनी विशेष आभार व्यक्त केले सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विजयशेठ मेथा सुप्रिया शिंदे तनुजा मेथा छाया मेथा विधिता मेथा मनीष मेथा यांच्यासह शंकरा आय हॉस्पिटल नवीन पनवेलचे टीम व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश पाटील डॉक्टर के लेसना ओंकार पाटील प्रतिमा गावित अक्षदा पार्टे सागर पाटील यांनी सहकार्य करीत विशेष परिश्रम घेतले सदर शिबिर हे दर महिन्यातील एका बुधवारी आयोजित करण्यात येत असल्याने या शिबिराचा लाभ बहुजन समाजातील गरीब गरजू नेत्र रुग्णांनी अवश्य घ्यावा असे आवाहन मेथा परिवारातर्फे सामाजिक कार्यकर्ते तथा प्रसिद्ध उद्योजक शेठ मेथा व सहकारी यांनी केले कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजित हजित्रे कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा